पश्चिम बंगाल येथील कोलकाता मेडिकल कॉलेज येथील महिला डॉक्टर सोबत घडलेल्या अमानुष घटनेच्या निषेधार्थ वडगाव कोल्हाटी येथील भविष्य दीपनगर शहरात सायलेंट कॅन्डल मार्च काढण्यात आला. या मार्चमध्ये दया समर्पण युवा फाउंडेशनच्या महिलांसह इतर सर्व क्षेत्रातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या घटनेचा निषेध व्यक्त केला. या मार्चची सांगता बुद्धमय चौक गणपती मंदिर येथे करण्यात आली.
ओ भैया देख भला काट लेगा वो मुझे.
दीदी हम शर्मिंदा है, दीदी हम शर्मिंदा है. कोलकातामध्ये झालेल्या सामूहिक बलात्काराच्या व निवासी डॉक्टर आमच्या भगिनीवर झालेल्या सामूहिक बलात्काराचा जाहीर निषेध म्हणून दया समर्पण युवा फाउंडेशनच्या वतीने आपण भविष्य दीपनगर, सलामपुरी नगर, वडगाव को छत्रपती संभाजीनगर येथे आज कॅन्डल मार्च काढून व दिदीला न्याय मिळावा या प्रयत्नातून आम्ही कॅन्डल मार्च काढून जाहीर निषेध करत आहोत. तरी मी सर्व स्तरातील माता भगिनींना, माझ्या डॉक्टर महिलांना व माझ्या सगळ्या माता भगिनींना विनंती करतो की आपण आपली सेफ्टी प्रथम करावी व राष्ट्राची सेफ्टी दुसरी करावी. यासाठी जमलेल्या सर्व माता भगिनी व माझ्या मित्रांचे आभार व्यक्त करतो आणि झालेल्या व्यक्तीचा, झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो. दीदी हम शर्मिंदा है, दीदी हम शर्मिंदा है.